आज आपण गावठी कोंबड्याचा बेत केलेला आहे. आज मी अस्सल आगरी कोळी पद्धतीची गावठी कोंबडा थाली दाखवणार आहे. नमस्कार, मी सुवर्णा पाटील, Daryachi Nakhvin या मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. चला तर मग आता झटपट तयारीला लागूयात.
इथे मी थोडं चिकन बाजूला काढून घेतले, त्याची आपण उकड तयार करणार आहोत, म्हणजेच आपण चिकनचं सूप तयार करून घेणार आहोत. आणि जे उरलेलं चिकन असणार आहे याच्यातलं, त्याचा आपण हिरवा खरडा बनवणार आहोत. सर्वप्रथम थोडं तेल घालून घेऊया, लसूण टाकून घेऊया, थोडी हळद घालून घ्यायची आहे, हे चिकन टाकून घेऊया. चांगलं परतून घ्यायचं आहे आणि ग्लासभर पाणी टाकायचं आहे. आपल्याला याचं सूप बनवायचं आहे ना, त्यासाठी. ठीक आहे, इथे मी ग्लासभर पाणी घालून घेते. थोडं मीठ घालून घ्यायचं आहे, अगदी थोडंच टाकायचं आहे, कारण नंतर आपण सूप तयार करणार आहोत तेव्हाही आपण मीठ घालून घेणार आहोत. आता आपण लाल मसाल्यातली भाजी बनवून घेऊया. सर्वप्रथम तेल टाकून घेते, दोन तेजपत्ता टाकून घेते. इथे मी लसूण ठेचून घेतलेला आहे, तो टाकून घेऊया. लसूण आता सोनेरी रंगावर आलाय, आपण हळद घालून घेऊयात. माझा घरातला आगरी कोळी मसाला आहे, तो घालून घेते. गॅसचा फ्लेम मी आता बारीक करून ठेवलाय. मसाला चांगला अर्धा मिनिटभर परतून घ्यायचा आहे आणि चिकन घालून घ्यायचं आहे भाजी. कढईत आपण हे चिकन घालून घेऊया. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. याचा फ्लेम आपण बारीकच ठेवणार आहोत. आता याच्यावर झाकण देऊन ठेवून द्यायचं आहे आपल्याला शिजेपर्यंत, आणि सारखं सारखं झाकण उघडून नाही बघायचंय आपल्याला. ओके, पाच मिनिटांनी आपण झाकण खोलून पाहतोय.
परत एकदा भाजी हलवून घ्यायची आहे. या स्टेजला आपण थोडंसं गरम पाणी घालून घेतोय, अगदी थोडं. आपल्याला जास्त रसा नाही बनवायचा आहे भाजीत, घट्टच ठेवायचं आहे, म्हणजे आपल्याला लपेटा टाईप असं भाजी बनवायची आहे. सो अगदी कमी मी पाणी टाकलंय. पुन्हा एकदा आपण झाकण देऊन ठेवूयात. इथे आपण चिकनची उकड तयार करत ठेवली होती, ती आता तयार झाली. आपण एक ग्लासभर पाणी टाकलेलं, त्याचा निम्म एवढं पाणी झालंय. आता आपण याचं सूप बनवूयात. इथे आपण सूप बनवणार आहोत. सूपसाठी इथे मी थोडं तेल टाकून घेते, अगदी थोडं टाकायचं आहे. सुरुवातीलाही आपण तेल टाकलं होतं. दोन तेजपत्ता टाकून घ्यायचा आहे. थोडी अद्रक लसूणची पेस्ट घालून घ्यायची आहे. काळी मिरीची मी इथे पूड तयार करून घेतलेली आहे, ती घालून घेऊयात. चांगलं तडतडलं की लगेच आपण हे तयार सूप यात टाकून घ्यायचं आहे. वरतून थोडी कोथिंबीर घालून घेऊयात. चवीनुसार पुन्हा एकदा आपण मीठ घालून घेतोय. लक्षात असू द्या, आपण सुरुवातीलाही मीठ घालून घेतलं होतं. ठीक आहे, गॅसचा फ्लेम कमी करायचा आहे आणि हे सूप चांगलं उकळू द्यायचं आहे. इथे आपलं चिकन सूप तयार झालेलं आहे. गावठी कोंबड्याचं सूप तयार झालेलं आहे. एकीकडे आपण वाटणाची तयारी करून घेऊया. इथे मी सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतली, जिरं घेतलंय, वेलची घेतलेली आहे, काळं मिरी, दालचिनीचा छोटा तुकडा घेतलेला आहे, दोन तीन लवंग घेतलेत, अद्रक आणि कोथिंबीर. याचं आपण वाटण तयार करून घेऊयात. इथे आपण चिकन खरड्याची तयारी करून घेऊयात. मी तेल घालून घेतलेलं आहे आणि बऱ्यापैकी असं लसूण, अद्रक आणि मिरचीची पेस्ट तयार करून घेतली. आपण चिकन खरडा बनवतोय, ते थोडं स्पायसी होण्यासाठी मी, मी मिरच्या जरा जास्तच घेतलेल्या आहेत. थोडी हळद घालून घेऊयात आणि हे जे चिकन शिजलेलं आहे, आपण सूप मध्ये जे शिजवलेलं आहे चिकन, ते आपण यात घालून घेऊयात. चिकन आपलं ऑलरेडी शिजलेलं आहे, त्यामुळे जास्त शिजवायची गरज नाहीये.
गॅसचा फ्लेम बारीक करून ठेवूयात. आपण थोडं वाटण घालून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे आणि झाकण देऊन ठेवायचं आहे. आपल्याला यात पाणी वगैरे नाही टाकायचं आहे, कारण आपण हे सुक्कं बनवतोय. इथे आपण चवीनुसार मीठ घालून घेतोय आणि थोडा गरम मसाला घालून घ्यायचा आहे, अगदी थोडा. व्यवस्थित परतून घेऊयात आणि पुन्हा एकदा आपण झाकण देऊन ठेवणार आहोत. इथे आपलं चिकन खरडा तयार झालेला आहे. झाकण दिल्यामुळे आपोआप त्याला थोडं पाणी सुटलंय. वरतून थोडी कोथिंबीर पेरून घेऊयात. इथे आपलं चिकन खरडा तयार झालेला आहे. आपण गॅसचा फ्लेम बंद करून घेणार आहोत. आपलं लाल चिकनही इथे चांगलं शिजलेलं आहे. आता जे वाटण तयार केलं होतं ते घालून घेऊयात. पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. गरजेनुसार पाणी घालून घेऊयात. इथे मी गरमच पाणी केलेलं आहे, जास्त पाणी नाही घालून घेणार आहोत आपण, कारण आपल्याला फक्त लपेटा बनवायचा आहे, जास्त रस्सा नाही बनवायचा आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि अगदी थोडा गरम मसाला घालून घेतो. पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. पाच मिनिटांसाठी आपण झाकण देऊन ठेवणार आहोत. इथे आपली चिकन लपेटाही तयार झालेला आहे. अगदी पाच मिनिटांसाठी आपण झाकण देऊन ठेवूयात. पाच मिनिटांनंतर झाकण खोलून पाहतोय. थोडी कोथिंबीर पेरून घेऊयात. इथे आपला चिकन लपेटा तयार झालेला आहे. या स्टेजला आपण गॅस बंद करून घेऊयात. आता आपण हे चिकन लेग पीस भाजून घेणार आहोत. या चिकन लेग पीसला मी कट मारून घेतलेले आहेत, बघू शकता. दोन्हीकडून आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. दोन्हीकडून या तंगड्या व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत आपण, बघू शकता. गॅसचा फ्लेम मी बंद करून घेते. इथे मी पॅन ठेवलेला आहे, एक चमच एवढं तूप घालून घेते. चिकन लेग पीस आपण घी रोस्ट करून घेणार आहोत. हे अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे एक चमचभर.
अद्रक लसूणची पेस्ट चांगली परतून घेऊयात आणि मग नंतर आपण ते चिकन लेग पीस यात टाकून घ्यायचे आहे. लेग पीस आपण यात टाकून घेऊयात. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि मी इथे काळी मिरीची पूड करून घेतली ती घालून घेणार आहोत. इथे मी एक चम्मच भर एवढी काळी मिरीची पूड तयार केली होती ती घालून घेतोय. आणि यात चांगलं घोळून घ्यायचंय आपल्याला या लेग पीस. याचा फ्लेम बारीक ठेवायचा आहे. दोन मिनिटांसाठी आपण झाकण देऊन ठेवूयात. आता आपण इथे लिंबू पिळून घेणार आहोत. पुन्हा एकदा परतून घ्यायचंय. पुन्हा एकदा आपण झाकण देऊन ठेवूयात एक मिनिटासाठी, नंतर गॅस बंद करूयात. इथे आपलं घी रोस्टेड चिकन तयार झालेलं आहे. वरतून आपण थोडा चाट मसाला टाकून घ्यायचा आहे. पलटी मारून घेऊयात आणि या साईडलाही आपण थोडा चाट मसाला लावून घेणार आहोत. दोन्ही साईडला व्यवस्थित चाट मसाला लावून घेऊया. आपल्या इथे घी रोस्टेड चटपटीत असे लेग पीस तयार झालेले आहेत. इथे आपल्या गरमागरम भाकरीही तयार झालेल्या आहेत. आता आपण लगेचच प्लेटिंग करून घेऊयात. आपण आता चिकन लपेटही टाकून घेऊयात. मस्त. माझा आजचा हा गावठी कोंबड्या थालीचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही माझा चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय बाय.